मंडळी, हा आहे बोगस मतदार आणि हा आहे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांचा लेक. घडलं असं की आज 2 डिसेंबरला राज्यभर नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचं मतदान होतं. या मतदानादरम्यान अनेक ठिकाणी गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं, पण बुलढाण्यातला गोंधळ जरा वेगळा होता, कारण इथं नागरिकांनी थेट बोगस मतदाराला पकडल्याचं समोर आलंय. समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये सजग नागरिकांनी बोगस ओळखपत्र घेऊन आलेल्या मतदाराला पकडलं आणि त्याला चांगला चोपही दिला. यावेळी मोठा गोंधळ झाला, पण ट्विस्ट याच्या पुढे. आधी हा व्हिडिओ व्यवस्थित पहा.
हे पिया साहेबाला बोलू राहिलो मी.
नागरिकांनी आणि कर्मचाऱ्यांनी एका बोगस मतदाराला पकडला असून त्याच्याकडचं बोगस ओळखपत्र असल्याचं ते दाखवत होते. या बोगस मतदाराला लोकांनी चांगला चोपही दिला. चोप देणाऱ्यांमध्ये महिलाही मागे नव्हत्या. या बोगस मतदाराला पकडून नागरिक पोलिसांच्या ताब्यात देण्याच्या तयारीत असतात, तेव्हाच तिथं एंट्री होते शिंदेचे आमदार Sanjay Gaikwad यांचा लेक Kunal गायकवाडची. कडक पांढरा शर्ट घातलेले kunal gaikwad हे तिथं येतात, स्टाईलमध्ये गाडीवरून उतरतात आणि तावा तावात लोकांच्याच अंगावर धावून जातात. kunal gaikwad आणि त्यांच्यासोबतचे लोक लगेचच ज्याच्यावर बोगस मतदानाचा आरोप असतो त्याला लोकांच्या तावडीतून सोडवतात. तोपर्यंत तिथं पोलीसही दाखल झालेले असतात. एक पोलीस या बोगस मतदाराला पकडण्याचा प्रयत्न करताना दिसतो. त्यावेळी गायकवाड आणि त्यांच्या सारखाच कडक पांढरा शर्ट घातलेला त्यांचा समर्थक त्याला पोलिसाच्या तावडीतून सोडवतोय. पोलीस आणि त्या कार्यकर्त्यामध्ये त्यावेळेला बाचाबाची सुरू असते. वर्दी घातलेल्या पोलिसाला गायकवाडांचा कार्यकर्ता थेट मागे लोटताना दिसतोय.
त्यावेळेला त्यांच्यात शिवीगाळही झाल्याची चर्चा आहे. तेवढ्यातच त्या संधीचा फायदा kunal gaikwad घेतात आणि बोगस मतदानाचे आरोप होणाऱ्या तरुणाला पळायला सांगतात. खांद्याला धक्का मारताच तो बोगस मतदार थेट पळत सुटतो. पोलीस त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात, पण तोपर्यंत तो दूर गेलेला या व्हिडिओत दिसतोय. अशा पद्धतीनं Sanjay Gaikwad यांच्या लेकानं यशस्वीरित्या बोगस मतदाराला पळवून लावल्याचं या व्हिडिओतून स्पष्ट दिसतंय. विशेष म्हणजे Sanjay Gaikwad यांच्या पत्नी पूजा गायकवाड या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. त्यामुळे या प्रकरणाची आणखी जास्त चर्चा होते. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पहिला प्रश्न असा पडतो की kunal gaikwad या बोगस मतदाराच्या मदतीला एवढं वेगानं कसं धावून आले? दुसरा प्रश्न, वर्दी घातलेल्या पोलिसाच्या हाताला धरून मागे लोटण्याची हिंमत गायकवाडांचा कार्यकर्ता कसा करतोय? तिसरा प्रश्न, गायकवाड यांच्या लेकानेच बोगस मतदानासाठीचं नियोजन केलंय का? चौथा प्रश्न, सत्ताधारी पक्षाच्या लोकांकडून जर एवढ्या टोकाच्या थराला जाऊन निवडणुकीत चुकीची कामं केली जात असतील तर ही निवडणूक पारदर्शक म्हणायची का? आणि पाचवा प्रश्न, हा बोगस मतदार नव्हता असाही दावा गायकवाडांच्या बाजूने केला जाऊ शकतो. तेव्हा मग असा प्रश्न पडतो की तो पळाला का, त्याला पळवलं का? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता Sanjay Gaikwad आणि पर्यायानं एकनाथ शिंदेंनाही द्यावी लागणार आहे. राज्यात मागच्या काळात निवडणुकीतल्या बोगस मतदानाच्या मुद्द्यावरून, पैशांच्या वाटपावरून विरोधकांनी मोठे आरोप केले होते. राष्ट्रीय पातळीवर बोगस मतदानाचा मुद्दा चर्चेत आहे. असं असताना आता अशा घटना खुलेआम घडत असतील तर निवडणूक आयोग काय भूमिका घेणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या राड्याबद्दल नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat.